साप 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 साप
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का.
अंगावच आला होता माझ्या तर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
ह्या चेहऱ्यावरती मरणाची भीती दिसना त्यावेळेस आपला खेळ खतम.
सह्याद्री पर्वतरांग गड किल्ल्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका यात अपवाद नाही. हडसर हा या परिसरातील अनेक अनेक सुंदर किल्ल्यांपैकी एक आहे. नाणेघाटापासून सुरुवात करून जीवधन, चावंड, शिवनेरी, लेण्याद्री आणि हरिश्चंद्रगड यांसारख्या प्रसिद्ध किल्ल्यांचा अनुभव घेता येईल. तीन चार तासांचा प्रवास करून आम्ही येऊन पोचलो जुन्नर शहरामध्ये शिवनेरीच्या पायथ्याशी. जय शिवराय मित्रांनो, आज आपण जाणार आहोत किल्ले हडसर या ठिकाणी. नाणेघाटातील व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी अनेक किल्ले बांधण्यात आले होते. त्यापैकी जीवधन, चावंड आणि आज आपण ज्या किल्ल्यावर जाणार आहे तो म्हणजे हडसर किल्ला. तर आज आपल्यासोबत आहेत शामसुद्दीन इनामदार, सागर साबळे, कॅमेरामन गणेश मोरे आणि यांची तर तुम्हाला ओळख माहितीच आहे, ते आहेत आपले आबा. माणिकडोह धरणाला वळसा घालून आपण पुढे निघालो. गडावर जाण्यासाठी प्रमुख दोन मार्ग आहेत. एक म्हणजे हडसर गावातून जातो, तो खुंटीच्या वाटेने जातो आणि दुसरं म्हणजे राजमार्ग. राजमार्गाने जाण्यासाठी आपल्याला पेठेचेवाडी या गावात जावं लागते. त्या गावातून शेतातून वरती चालत गेल्यानंतर आपण गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो. आता आपण येऊन पोचलो आहेत हडसर किल्ल्याच्या पायथ्याशी. एक तर पेठवाडी म्हणून गाव आहे, तर या ठिकाणी येऊन पोचलो आहे. आता गाडी पाठीमाग पार्किंगला लावली आणि पुढं इथून असं पाठीमागून सरळ असं वरती आपल्याला इथं वरती चालत जायचं आहे.
इथं वरती आल्यानंतर दोन रस्ते आहेत. हे वरती गेलते चुकून या रस्त्यावरती. तर इथं आल्यानंतर अशा खाना कोणा कुठं दिसतात का बघा. हा इथं आहे, हे पहा, असं एक फीत बांधलेली, इथून असं या बाजूने वरती जायचं. ज्या बा तुम्ही बरोबर आहेत.
किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यावर इथं छोटंसं मंदिर आहे, महादेवाची पिंड आहे, पुढे बारीक नंदी आहे.
जंगल ट्रेक, जंगलाचा ट्रेक संपून आल्यानंतर इथं पाठीमागं जरा आराम करण्यासाठी सोय केलेली आणि इथून पाठीमागून असा वरती जायला रस्ता आहे. त्याप्रमाणे तारा लावलेल्या पायऱ्या आहेत, त्या पद्धतीने इथे पण असे दगड एका बाजूला गोळा करून त्या तारा लावून त्याची पायरी तयार केलेली. तो वरती वॉच टॉवर, त्या दगडामध्ये पिंड आहे आणि इथूनच वरती जायला रस्ता आहे. जी नळीची वाट दिसते समोर.
मागं चाललो. निम्म्यापर्यंत पहिल्या टप्प्यात वरती आल्यानंतर ज्यावेळेस खडकातल्या पायऱ्या लागतात तर या ठिकाणी वरती चढण्याच्या सोयीसाठी इथं ग्रिल बसवले. ऊन पडल्यामुळं दम लागायला लागलाय. पर्वतगड हे हडसर किल्ल्याचे दुसरे नाव आहे. सातवाहन काळात या गडाची निर्मिती झाली असून या काळात गडावर मोठ्या प्रमाणात राबता होता. नाणेघाटाच्या संरक्षणासाठी नगरच्या सरहद्दीवर हा किल्ला बांधला गेला. सोळाशे सदोतीसमध्ये शहाजीराजांनी मोगलांशी केलेल्या तहामध्ये हडसर किल्ल्याचा समावेश होता असा उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रामध्ये आढळतो. त्यानंतर अठराशे अठराच्या सुमारास ब्रिटिशांनी जुन्नर व आसपासचे किल्ले जिंकले. हडसर किल्ल्याच्या वाटाही ब्रिटिशांनी सुरुंग लावून फोडल्या होत्या. का कुठे ती गाडी? ते गुहेत बसला का?
गुहेमध्ये बसलो, जरा गार गार वाटते.
मका नव्हतं म्हणून कणीस नाही कळलं. तिथं नाही ऐकणार.
ऐकतील का तो काही?
आबा मला पण पान खायचं.
आबा मला पण
तिकडं खिशात पार आहे, काढायची आणि खायची.
आबा ते मला लावता येत नाही ना.
मी लावून तप आज मग सांगितलं मी आपापले पार चुना लावून देते.
सोना द्या लावून त्याला.
पुन्हा चांगलं चांगलं लावलं आबाने आतापर्यंत.
गड चढून आल्याच्या नंतर पहिला महादरवाजा लागला आहे. आता इथं वरती चला.
पहिल्या दरवाजामध्ये आलेलो आपण, त्याला महादरवाजा असं म्हणतात. आणि या दरवाजापासून थोडं वरती आल्यानंतर इथं आपल्याला एक देवळी भेटते आणि आतमध्ये गुहा आहे. एक साधारण वीस तीस लोक या गुहेमध्ये बसतील. जर अचानक पाऊस आला गडावरती असतानाच तर या ठिकाणी एक वीस तीस लोकांची राहण्याची सोय आहे. थोडं पुढं आल्यावरती वरती इथं संपूर्ण एकाच दगडामध्ये म्हणजे कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात. चला पटापटा. नाही थांबतो ना इथं. होय, हा पोर्शन बघण्यासारखा आहे.
माणूस लय चांगला. हे साप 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 साप
होय, साप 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 साप.
कुठे आहे साप? मोठा आहे का बारका?
हो हो हो
बारका का मोठा आहे?
हो, साप आहे. हा बारक आहे, बारक आहे.
हे काय दुसऱ्या एक दोन दुसऱ्या पायरीला तुमच्या माझ्या माझ्या मागे हे काय इथं इथं लय मोठा आहे का?
मारायचं नाही, जाऊ दे त्याला.
नाही नाही बारका पिल्लू आहे.
हम्म बारकच आहे पिल्लू. थांब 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 थांब.
माझ्या अंगावर येते.
माग सर, माग सर, माग सर.
कुठे आहे साप?
हो इथं समोर.
है साप का बच्चा आहे हो.
नको नाग आहे, सापच आहे.
पण असं पण
आबाच्या हा तुम्ही पायापासून गेला, तुमच्या पायापासून गेलाय तो. त्याला उसक ना कशाने तरी काठी दे बरं. हा आपट. हा थांब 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 थांब.
तर लांब लावू आपण.
काय करतो या किती काय खातोय वय?
नागाचं पिल्लू आहे,
अहो आबा नाग आहे तू.
आता मी कुठं आलो?
तुमच्या पायापासून झाला
नागाचं
या.
केलेलं.
हो, ते तर माझ्याकडे येत आहे. मित्र इकडे ते एक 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 जाऊ दे.
गेला एकदाचा, अंगावच आला होता माझ्या तर.
आता झूम करू असं एलसीडी मोठा साप जाऊ ना बार काय म्हणून सांगू नको कुणाला.
हे कर.
आबा सापाला बरं का?
आबाच्या पायावरून गेला साप.
हा बघा हा किती मोठा साप, झूम कर आणि आवाज कर.
हा दोन नंबरच्या दरवाजातून वरती आल्यावरती दोन्ही बाजूला गुफा आहेत, इकडच्या पण बाजूला आहे आणि इकडच्या पण बाजूला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय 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 शिवाजी, जय शिवाजी, भारत माता की भारत. तोफांपासून थोडं पुढे आल्यावरती आता इथं समोर आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला मिळतंय, कमानी टाकं. महादेवाच्या मंदिराकडे जात असतानाच आपल्याला इथे समोर राजवाड्याचे काही अवशेष बघायला मिळतात. हे पूर्ण या ठिकाणी राजवाडा होता, तो आता पूर्ण नासधूस झालेले, उद्ध्वस्त झालेला आहे.
समोर आपल्याला महादेवाचं मंदिर दिसते आणि महादेवाच्या मंदिराच्या बरोबर बाजूला पाठीमागच्या साईडला इथे या ठिकाणी तलाव आहे. आता सध्या पाऊस नसल्यामुळे या ठिकाणी पाणी नाही आहे, थोडंच पाणी आहे. आणि या तलावाला गोल तलाव असं नाव आहे. काढून घेऊ. महादेव. हो, इथनं गेलो डायरेक्ट खाली.
खाली.
हा, इकडे काय कोणतीची वाटते मंदिर काय खालचं.
अरे
ए रामानी भाऊ,
माझ्या चेहऱ्यावरती मरणाची भीती दिसना त्यावेळेस आपला खेळ खतम खतम.
पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाठीमाग भरपूर इकडं पाहू शकता तुम्ही, भरपूर पाऊस आलाय. आणि आता आम्ही परतीची वाट घेतोय. अं, जाता जाता तिकडं धान्याचं कोठार एक्सप्लोअर करू. हो चल, निसाटला ना डायरेक्ट
डायरेक्ट.
ढगात. हा चल, दुर्मिळ आहे. काय केवढं मोठं धान्याचं कोठार. एलईडी घेतली ना, साप बी बघा. पाठीमाग काय ते तिथं कोपऱ्यात या मागे चल.
आणा बॅटरी.
चल ना आतमध्ये. काय आहे का बघ, ये आतमध्ये एल ई डी.
लाईट लावायला पण धान्याचे कोठार. अरे बापरे, लय मोठे मोठे दरवाजे.
हो बघू,
धान्याचे कोठार.
एवढं मोठं आतमध्ये.
मागे शूटिंग एका दगडात कोरले बघा.
इकडं पण तेवढंच आहे. अरे काय धान्य, काय एवढं मोठं कोठार. आतमध्ये लाईट घे, आतमध्ये लाईट घे.
वास येतोय.
वटवाघळांचं.
आहे का? ओके.
हा वटवाघळ आहेत ना, बघू हे.
त्याच्यामुळे बरं का
हे पण मोठे, ते वटवाघळ बसलेत दिसतंय का?
व्हिडिओ बनव ना.
हम्म, एवढ्या वर्षाचं धान्य राहायचं.
किती वर्ष झाले पिढ्या वास येतो ना पॅक खायला.
नाही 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 वास वास येतोय गव्हासारखा, गव्हाच्या पिठासारखा.
मग इथं काय पीठ पडलं हो, काल जळ असेल. हे
हा भरपूर असे मोठे धान्याचे कोठार आहेत पूर्ण.
इकडे झालंय ना गाड्या बिड्या सिमेंट ते गोळा बारूद.
काय इकडं? हा ती साहित्य ठेवलेलं आहे पूर्ण एकाच दगडामध्ये असं धान्याच्या कोठारावर नक्षीकाम केलेलं आहे. इकडं पाठीमागं पण भरपूर मोठे असे एक दोन आणि इकडे तीन, आतमध्ये बहुतेक ह्याच्यामध्ये दोन आहेत असे बरेच मोठे धान्याचे कोठार.
हे ह्याच्यात डबल आहे, नाही त्याच्यात
काय ठेवले?
पत्रे ठेवलेले. माल काम काम करायचं, कामगारांचे त्यांना काम करायचं. फिनिशिंग फिनिशिंग
पावसात पाणी काढायला केलंय.
आतमध्ये नाही घुसलं पाहिजे नाही का?
वरती सगळं मातीसारखं दिसतंय, पण आतमध्ये हा पूर्ण एक संपूर्ण एक खडक आहे. माझ्या बरोबर खाली इथं हे मोठं धान्याचं कोठार, म्हणजे इकडं पण या याच्या पण खाली असणार आहे. इकडं तर भरपूर मोठं आहे, वरती जाणून येत नाही धान्याचं कोठार आहे म्हणून. एकाच दगडामध्ये कातळामध्ये कोरलेलं एवढं धान्याचं एवढं भलं मोठं कोठार.
लढता लढता पडला पट्टा,
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
वीरच मोठा लढता लढता पडला पठ्ठा.
तरी नाही धीरच सोडणार,
हा सांगा तू पण. तरी नाही धीरच सोडणार.
परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार.
हा असं कर. साखर शिवबाच होणार आम्ही गाड्या डोंगर.
संपूर्ण किल्ला पाहून झाल्यानंतर आम्ही गड उतरण्यास सुरुवात केली. आजच्या व्हिडिओचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्यांनी आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.